आजीने बनवले चुलीवरती बघा बाजरीच्या पिठामध्ये आणि डाळीच्या पिठामध्ये घोसाळ्याचे थोडेसे ये म्हणजे आपण ये म्हणू शकतो. तव्यावरती तेल टाकून त्यांनी गरम करून घेतले. एकदम भजेवानीच आहे, पण ना आपण भजे याच्यात तळून घेतो तेलामध्ये, पण आजींनी वेगळ्या पद्धतीने दादांसाठी व आमच्यासाठी ये नवीन शोर आणलं होतं शोधून घोसाळ्यांचं पहिल्यांदा. आता आता पूर्ण जर हा व्हिडिओ नक्की बघितला ना, तुम्हाला काय झालं या व्हिडिओमध्ये ते कळेल. नमस्कार सर्वांना. सर्वात पहिल्यांदा आजी कापून घेत आहे घोसाळे, कारण की सर्वात पहिल्यांदा घोसाळे ना आपण म्हणजे ना हे करून घेतले होते ते तुम्ही असं समजा धुवून गेले, कारण की काही वेळेस काही मावा बिवा असतो ना घोसाळे ना, आपण काही वेळेस फवारे पण मारतो फळ लागण्यासाठी. त्यावेळेस अगोदर त्यांनी स्वच्छ धुवून घेतले आणि इळ्याने ना चकल्या बारीक करून घेत होते बघा. थोडंसं बाजरीचं पीठ आणि ना डाळीचं पीठ पण टाकलं होतं. म्हणजे हे सर्व आपल्या शेतातले. आणि इथं मसाल्याचा डबा आजीने घेतला होता, अर्धा चमचा हळद आणि एक चमचा मीठ दीड आणि लाल मिरची एक चमचा, हे सर्व घेतलं. आणि बघा लगेचच मिक्स करून घेत आहे. आणि त्याच्यामध्ये थोडं पाणी टाकून, म्हणजे लई पातळ पण नाही करायचं हे जास्त ना तव्यावरती ना आपण म्हणजे भज्यांचं पीठ आपलं पातळ राहतं, मग त्याच्यामुळे ते तेलामध्ये लवकरात लवकर होतात, पण जास्त तेल गरम असले आता हे आपल्याला थोडेसे जळून बिळून झाले पाहिजे ना तव्यावरती परतून बिरतून. हे बघा तवा चुलीवरती, त्याच्यामुळं आजीने थोडासा जाळ कमी करून ठेवला होता, म्हणजे ना काही वेळेस जास्त तेल टाकलं आणि तवा गरम राहतो. पहिल्यांदा आजीने त्याच्यावरती ना भाकरी करून घेतल्या होत्या ना, मग त्याच्यानुसार मग तवा आपलं जास्त गरम होता. आणि पीठ बीट मळून घेत आहे बघा कशा पद्धतीने, वेगळ्या पद्धती आपली गावाची. थोडीशी बाजरीचं पीठ टाकले ना म्हणजे घोसाळ्यांना पण चव येते. आजीला म्हणलो काय खरं आहे ते दाखवायला काय वाटत नाही, मग आजी म्हणलं दाखवा काय नाही, आपण आहे तसंच बनवतोय. आता उपलब्ध साहित्यामध्ये डाळीचं पीठ आता आपल्याला पिठल्यांसाठी इमर्जन्सीला लागतं, म्हणजे अचानक आजी कुठे कामाला गेला तर यायला टाईम झाला ना, मग त्यावेळेस पण आपण डाळीचं पीठ क पिठले करतो ना. मग म्हणलो आजीला टाका थोडंसं पीठ, काय नाही होतं बाजरीचं आहे ते खरं दाखवा आपण. मग आता चांगलं कालून घेतलं होतं बघा पीठ, थोडंसं पातळ पण झालं आहे, काही विषय नाही म्हणलो. मग तव्यावरती तेल टाकून घेतलं होतं आणि ते ना उन्हातले ना बघा कसे पांगून घेत आहे. त्याच्यामुळं मी म्हणत असतो आजींच्या व्हिडिओ बघत जा वेगवेगळ्या पद्धतीने पारंपरिक, कारण की ते आपण खूप दिवसांचे ना अनुभव आपल्याला आता तुमच्या तुम्हाला शिकण्यासारखा आहे व मला पण शिकण्यासारखं आहे आजींकडून. <clears throat> का आता आजींनी ना एक एक ना म्हणजे घोसाळ्याची फोड आहे ना ती ना पिठामध्ये बुडून ना आता तव्यावरती टाकायला सुरुवात केली होती. आणि हे बघा अशा पद्धतीने चांगले सर्व आता तव्यामध्ये तव्यावरती ते हे भिजू हे करून घेतात, म्हणजे टाकून घेतात आणि मग त्याच्यानंतर ते उलटून घेतात चांगले, म्हणजे परातले का खालून चांगले लाल जर होऊन दिले का चव येते त्याला, मग परतून द्यायचे. आता मग आजीला म्हणलो मी नंतर ऑडिओ टाकतो, तुम्ही करा, का कारण की काही वेळेस आपला मोबाईल पण गरम होतो ना, मग व्हिडिओमध्येच बंद होते आपली, कारण की ओव्हर हीटिंग चुलीजवळ आपली बाय चालू राहतं कॅमेरा कंटिन्यू मोबाईलचा, मग ओ ओव्हर ऑटोमॅटिकली काही वेळेस ना डिव्हाइस बंद होऊन जातं मोबाईलचं, काम करीत नाही, वर्किंग करीत नाही. आणि या ठिकाणी आजीने टाकले आता घोसाळे. काही नाही म्हणलो आजींना विषय, टाकीत राहा तुमचं तुमचं काम चालू राहू द्या. आजींचं काम चालू होतं जोरामध्ये आणि सर्व ठिकाणी आता टाकून घेतलं होतं घोसाळ्याचं. आता चकल्या चकल्या टाकून घेतल्या पहा. चकल्या टाकून घेतल्यानंतर ना त्यांना थोड्या परातल्या होत्या आजींना वाटतं, आणि म्हणून परतण्यासाठी ना त्यांनी पुन्हा थोडंसं एक तेलाची ओगळी ना बाहेरून फिरवली. बाहेरून फिरवली ना का पूर्ण मध्ये मध्ये जात असते आणि लवकरात लवकर आपले तेलामध्ये परतत असतात. आणि हे बघा आता चांगले थोडेसे परतू राहिले, पण पूर्ण घाणा आपला तर का निघणार नाही, कारण की माहिती का आपण एका वेळेस सगळे काही संघच टाकले नव्हते. भले तुम्हाला आता आमचं हे थोडंसं तव्यावरचं खराब वाटत असेल, पण आजींचं बरे आहे, आपली गावाकडची नॅचरल रेसिपी म्हणतात, कारण ते चुलीवरचं त्यांना खायला भेटतं तर त्यांचं नशीब म्हणावं. आता याचं उत्तर याचं उत्तर असंच आहे. काहींना काही ताईंना वाटत असेल, काही दादांना वाटत असेल यांचा पूर्ण घाणाच का आला नाही, कारण की पण आता आपण एका वेळेस काही एकच टाकलं होतं ना, मग काही वेळेस एका वेळेस एकच घोसाळा आपलं परतून जातं, मग दुसरं टाकूस तर मग संघच ते घाणा तुटतो. त्याच्यामुळं थोडंसं तुम्हाला हे आदलाबद्दल वाटले असेल, पण काही विषय नाही म्हणलो आजींना. आपला चुलीजवळ मोबाईल नेला ना जास्त गरम होतो ना, मग आजींना म्हणलो चालू राहू दे तुमचं काम. मग आजीने चांगले ना परतून दिल्यानंतर ना मग काढून घेतले व असे घोसाळ्याचे भजे तेल टाकून, आणि दुसऱ्या घाण्याची पण तयारी चालू होते. आणि हे बघा पुन्हा त्या त्यांची तयारी चालू होते वे एक एक घोसाळ्याचं फोड टाकून. आणि म्हणलो आता तुमचं काम चालू राहू दे, आता आपला मोबाईल लईच ओव्हर रेटिंग हो राहिला, मग बंद करीतो. तुम्हाला आजींची ही रेसिपी कशी आवडली कमेंटमध्ये आम्हाला पण निश्चित सांगा. जर तुम्ही असे बनवलं असेल तरी कमी साहित्यामध्ये आजीची आम्हासाठी, मग आजी म्हणले तर आम्हासाठी बोंबलाचं कालवण आहे, मग तुमच्यासाठी काहीतरी नको करायला वेगळं, मग आजीनी वेगळं केलं. तुम्हाला आवडलं असेल तर कमेंटमध्ये निश्चित सांगा. जय शिवराय, जय महाराष्ट्र, धन्यवाद.